श्रीनागेश्वर महाराज व इतर देवदेवस्थान ट्रस्ट मोशी यांच्या वतीनं श्रीनागेश्वर महाराज भंडारा उत्सव व भैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त श्री नागेश्वर कुस्तीगीर संघ मोशी आयोजित सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी भव्य बेमुदत निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. नंबर एक ला कुस्ती लागणार पैलवान माऊली कोकाटे हनुमान आखाडा विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर गंगावेस तालीम कोल्हापूर. नंबर दोन ला कुस्ती लागणार पैलवान तुषार डुबे काका पवार तालीम विरुद्ध पैलवान सुबोध पाटील शिवरामदादा तालीम. नंबर तीन ला कुस्ती लागणार पैलवान विकास सोळ मामासाहेब मोळ कुस्ती संकुल विरुद्ध पैलवान शुभम सिद्धनाळे शिवरामदादा तालीम. नंबर चार ला कुस्ती लागणार पैलवान रोहित जवळकर लोणी काळभोर विरुद्ध पैलवान सूरज मुंडे कोल्हापूर. नंबर पाच ला कुस्ती लागणार पैलवान राहुल सूळ काका पवार तालीम विरुद्ध पैलवान समीर शेख हनुमान आखाडा. नंबर सहा ला कुस्ती लागणार पैलवान अक्षय गरुड गोकुळास्ता तालीम विरुद्ध पैलवान प्रदीप ठाकूर सांगली. यासह तब्बल साठहून अधिक काटा लढती या मैदानमध्ये लागणार. या मैदानचे ठिकाण श्रीनागेश्वर महाराज भंडारा मैदान, आमराई, मोशी आळंदी रोड, मोशीगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे. हे मैदान कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलद्वारे जगभरामध्ये लाईव्ह दाखवले जाणार. या मैदानचे कुस्ती निवेदक प्राध्यापक पैलवान हंगेश्वर धायगुडे. तरी तमाम कुस्ती शौकीनांनी या मैदानाचा आनंद लुटावा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.